नमस्कार मित्रांनो, All Rounder Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आहे 1 डिसेंबर 2024, रविवार. आजचा राजूरचा बैल बाजार बघू शकता मित्रांनो, खूप मोठ्या प्रमाणात भरलेला आहे. एकदम जबरदस्त क्वालिटीचे बैल जोड्या आलेले मित्रांनो. आपण पूर्ण बघू शकता मित्रांनो, कशा खतरनाक बैल जोड्या आहेत. खिलार जातीची बैलजोडी मित्रांनो बघू शकता. नंबर 1 क्वालिटीची बैलजोडी मित्रांनो. थोडंसं वाढवा पुढं. हे! बघू शकता मित्रांनो, पायात बघू शकता. खिल्लार जातीची बैलजोडी एक नंबर, दोन्ही सारखीच बैलजोडी आहे मित्रांनो. कोणत्या जातीची? म्हैसूर. म्हैसूर खिल्लार आहे मित्रांनो, बघू शकता. एक नंबर क्वालिटीचे गोरे मित्रांनो. दातात कसे हो? आदात बच्चे आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही, सारखे बिलकुल. नंबर 1 क्वालिटीचे गोरे मित्रांनो या आदात.
45 म्हणजे 45.
बघू शकता.
45 म्हणजे.
कुठले? कोणेवाडी. कोणेवाडी. शेतकरी आहे का व्यापारी? व्यापारी आहे का? एकच जोड आहे का अजून आहे? हे दोन आहे का? बर, व्यापारी मित्रांनो एक कोणेवाडीचे. प्रत्येक रविवारी असते तुमची जोडी इथं? एक ना एक जोड राहतेच. प्रत्येक रविवारी एक ना एक जोड असते मित्रांनो त्यांची राजूर बैल बाजारात. बघू शकता तुम्ही. तुम्ही खामखेडचे का?
राजूरचे.
राजूरचे आहे का? काय किंमत काय सांगितली?
1,01,000.
1,01,000 किंमत आहे मित्रांनो. मागणी झाली का? कुठपर्यंत मागणी झाली? 75पर्यंत मागणी झालेली आहे मित्रांनो गोऱ्याची. फायनल किती सांगता? फायनल किती?
85.
85,000 फायनल सांगते मित्रांनो हे. बघू शकता तुम्ही. मोबाईल नंबर सांगा तुमचा एकदा.
7719808653.
मोबाईल नंबर आहे मित्रांनो त्यांचा, बघू शकता. हे दोन आहे का आपले? दोन बघू शकता मित्रांनो, हे पण दोन त्यांचेच खिलार आहे. एक नंबर क्वालिटीचे खिलार आहे मित्रांनो हे पण, बघू शकता. नंबर वासर आहे भारी. बघू शकता मित्रांनो, पायात एकदम क्लिअर आहे. नमस्कार मित्रांनो, समोरील जोडी बघू शकता, एकदम रफ आहे, खूप भरलेली आहे अंगात मित्रांनो. खिलार जातीची बैल जोडी आहे, बघू शकता तुम्ही. एकदम मोठ्या मामाची अंगात भरलेली जबरदस्त बैल जोडी आहे मित्रांनो.
बघू शकता पाठीमागून. अरे पहिलेच सुरू झाले नेमकी. होय, बघू शकता मित्रांनो, एकदम रब भरलेली, आकात भरलेली बैलजोडी आहे. बघू शकता तुम्ही, मोठ्या मापाची बैलजोडी मित्रांनो.
मग घोरपडे घेता बैल घेता का?
बघू शकता
हा टायरला.
टायरच्या गाडीला चालणार अशी बैलजोडी आहे. दातात कशी हो?
हा दात पाहू
दातात कशी?
मागच्या वर्षी झाला
पाहू ना भाऊ तू ये बा.
बघू शकता मित्रांनो, तुम्ही दात बघू शकता बैलाचे.
हाय ठीक आहे.
तू कवा घेऊन येते बैलाचे
हा काय मध्ये
हो घेणार असं ना तर बैल घेऊन जायचे पटले पैसे नाही तर आणून घालायचे.
आणून का नाही?
बघू शकता मित्रांनो दात.
चाटाळपणा करायचं काम नाही, त्यात काही शंका नाही.
हा तेच म्हणून पैसे आठ द्यायचे काही अडचण नाही.
बघू शकता मित्रांनो, एक नंबर मोठ्या मापाची बैलजोडी आहे. तुमचं नाव सांगा बरं का एकदा.
समाधान रुस्तुमराव ढवळे.
समाधान रुस्तमराव ढवळे, राहणार केदारखेडा येथील बैलजोडी मित्रांनो, केदारखेडची. बघू शकता, एक नंबर क्वालिटीची बैलजोडी खिलार. काय किंमत काय सांगितली?
140.
1.40 किंमत सांगितलेली आहे मित्रांनो मालकांनी. शेतकऱ्याची बैलजोडी मित्रांनो, एकदम गरीब, पूर्ण कामाची गॅरंटी, मारण्याची गॅरंटी मित्रांनो. बघू शकता पायात बघू शकता मित्रांनो, एक नंबर भरलेली बैलजोडी आहे. काय मागणी झाली का?
नाही का
नाही का? फायनल कुठपर्यंत देतात?
30 लोक.
1.30 फायनल किंमत सांगितली मित्रांनो त्यांनी. बघू शकता बैलजोडी एकदम अंगात भरलेली जबरदस्त बैलजोडी मित्रांनो, बघू शकता. मोबाईल नंबर सांगा बरं का एकदा.
7741 90 60 46.
7741 90 60 46 मालकाचा मोबाईल नंबर मित्रांनो, केव्हाही कॉल करू शकता. नंबर क्वालिटीचे वासरे मित्रांनो हे. बघू शकता. तुमचे काय? हो, बघू शकता मित्रांनो, नंबर एक क्वालिटीचे वासरे आहे. पायात बघू शकता.
काय आलं पिकायला त्याला कुठं मग आता एक दोन घ्यायचे, दोन देऊन टाकायचे.
बिंद्यात आहे का हो?
हा बिंदास, दोन्ही पण बिंदास.
दोन्ही पण का? दोन्ही पण आदात बच्चे मित्रांनो, बघू शकता पाठीमागून. नंबर एक क्वालिटीचे वासरे आहे.
बघू शकता. किंमत काय सांगितली याची?
85 सांगू राहिलो.
85,000.
हा, सौद्यात बसल्यावर.
मागणी झाली का?
हा, 65ला मागितले दादा.
65ची मागणी झाली का?
हा.
हो का? 65ची मागणी झाली मित्रांनो. फायनल किती?
75,000ला दिले फायनल.
फायनल 75.
70,000ला मागू राहिलो. 70ला मागू राहिले.
हे एकटा फोडून द्या सांगा.
हा, देऊ ना.
मागितला तर एकट्याची काय किंमत सांग सांग.
ते सांगू ना 45,000.
एकट्याची अलीकडची का?
हा.
फायनल फायनल हो का?
40ला देऊ ना.
फोडून पण देऊ शकते मित्रांनो ते, बघू शकता. नंबर एक क्वालिटीची गोरे आहे. फोडून पण देईन.
हो, जरा पलीकडून लात मारून दे.
मोबाईल नंबर सांगा.
7821.
7821.
8155.
8155.
71.
71. गारखेडचे व्यापारी मित्रांनो हे. नंबर एक क्वालिटीचे गोरे मिळतात त्यांच्याकडं. कधी पण कॉल करू शकता. घरी आहे का काही?
घरी चार आहे ना.
घरी चार आहे का?
हा.
आज किती आणले ते मग?
तीन आणले ते. तीन आणि तीन, तीन सहा आणले ते.
तीन आणले ते. सहा आणले ते. किती विकले मग?
हा, चार इकले, दोन राहिले.
दोनच राहिले की? चार विकले मित्रांनो, दोनच राहिले त्यांच्याकडं. क्वालिटी एक नंबरची क्वालिटी मित्रांनो.
सगळं.
जर सोड रे भाई इकडून. बघू शकता मित्रांनो, खिलार गोरा आहे, एक नंबर क्वालिटीचा गोरा आहे. कसा आहे हो दातात? चार दात गोरा आहे मित्रांनो, बघू शकता. फुल करंटचा आहे, बघू शकता वासराचा करंट मित्रांनो. नंबर एक क्वालिटीचे गोरा आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. शंकरपटावर चालू शकता असा गोरा आहे मित्रांनो हा. चार दात वासरू आहे, बघू शकता वासराचा करंट
अरे अरे.
बघू शकता. मग काय नाव काय हो तुमचं? नाव सांगा एकदा.
पैलवान दाभाडी.
पैलवान दाभाडीचे व्यापारी मित्रांनो, त्यांचा गोरा आहे हा.
सरताज भाई, सरताज भाई, सरताज भाई.
खिला सरताज भाई त्यांचा गोरा आहे मित्रांनो, बघू शकता. मोबाईल नंबर सांग रे भाई एकदा. मोबाईल नंबर सांग. हा बता बता.
9421649795.
त्यांचा मोबाईल नंबर आहे मित्रांनो, बघू शकता. बघू शकता मित्रांनो समोरचा खिल्लार वासरू, नंबर भारी वासरू आहे मित्रांनो. कोणत्या जातीचं आहे?
ते काय मग पंढरपुरी म्हणते त्याला.
पंढरपुरी खिलार.
हा.
बघू शकता मित्रांनो वासरू, चांगल्या क्वालिटीचं वासरू आहे मित्रांनो. हे पण शेप बघू शकता, एकदम बारीक आहे, सोप वासरू आहे, बघू शकता.
या दातात कसं आहे?
आलं ते.
आपण आदात आहे का? आदात बच्चा आहे मित्रांनो, बघू शकता. काय किंमत काय सांगता याची?
त्याची 40 सांगतो तरी.
40 सांगता का?
हा.
मागणी कुठपर्यंत झाली?
मागणी मागली 27-28 पर्यंत.
27-28पर्यंत मागणी झालेली आहे मित्रांनो याची. फायनल कुठपर्यंत सोडणार आहे?
फायनल करून टाकू 25 लोक.
25 लोक का? मागणी किती झाली?
27-28 व्हायले समजा.
आणि मग फायनल किती सांगता?
फायनल मग काय असला जवळचा कमी जादा करून टाकून द्यायचं, त्याचं काय धरून थोडं बसणार आहे.
हो का? बघू शकता मित्रांनो, समोरासमोर आल्यावर कमी जास्त होऊन जाईल.
हा.
बघू शकता तुम्ही. काय मित्रांनो,
जो कुटाने करे ना वो करना.
हा.
बघू शकता
ए पुण्या, देव मुलाखत आहे का?
नंबर एक.
देतो मुलाखत करा काय मुलाखत नाही करत लागली.
कुठाला जाय गोरा?
हा, वरुड.
वरुड.
हा.
काय शंकरपाटावर आणलेलं आहे का?
नाही नाही, फक्त टांग्याला आणलेले.
टांग्याला आणले का? शंकरपाटावर नेलाच नाही का आणखी?
नाही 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 अजून.
बघू शकता मित्रांनो, टांग्याला आणलेला गोरा आहे. दातात कसा आहे?
हा, आदत आहे, आदत.
आदात आहे का? दात बघू शकता मित्रांनो, आदात गोरा आहे. म्हैसूर जातीचा फुलकरणचा वासरू आहे मित्रांनो. शंकरपाटावर हात झोपलेलं नाही अजून, टांग्याला आणलेलं आहे फक्त.
चॅनलवाले का? चॅनलवाले का?
दुसरी मुलाखत आहे आता ही.
बघू शकता मित्रांनो वासराचं करंट, नंबर एक क्वालिटीचा वासरू आहे, एकदम सोप घोडा आहे घोडा. बघू शकता वासराचं करंट. काय किंमत काय सांगितली?
मग सांगायचे 55 आहे बुवा.
55,000 सांगायची का? मागणी झाली का?
हा, झाली.
कुठपर्यंत मागणी झाली?
36,000 रुपये.
36,000 रुपयेपर्यंत मागणी झालेली मित्रांनो. फायनल कितीपर्यंत सोडा आता?
45ला देऊन देऊ फायनल.
फायनल 45,000 रुपये किंमत सांगताय मित्रांनो मालक. बघू शकता तुम्ही. व्यापारी का शेतकरी हो?
हा, वासरू शेतकरीच आहे.
शेतकरी का? शेतकरी मित्रांनो. बघू शकता वासरू फुल करंट आहे मित्रांनो, एक नंबर क्वालिटीचं वासरू आहे. आदात बच्चा आहे. फायनल 45 किंमत हजार किंमत सांगताय मित्रांनो ते. बघू शकता पायात बघू शकता मित्रांनो, शेप पण बघू शकता, एकदम ओरडा आहे मित्रांनो.
टांग्याला गेलेले फक्त.
बघू शकता मित्रांनो करंट वासरू. मोबाईल नंबर सांगा एकदा तुमचा.
986032
986032 4430 हा त्यांचा मोबाईल नंबर आहे मित्रांनो.
4430.
आवडल्यास संपर्क करू शकता. नवीन असेल तर आपल्या चॅनलवर असाल नवीन तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. गोरा कसा वाटला कमेंट करून सांगा.
बघू शकता मित्रांनो, बिंदात खिलार गोरा आहे. शंकरपटावर चालू शकता असा गोरा आहे मित्रांनो. बघू शकता, नंबर एक क्वालिटीचा खिलार गोरा आहे मित्रांनो. कुठलचे?
चिखली चिखली.
चिखली. शेतकरी का व्यापारी?
शेतकरी बाबा आम्ही.
शेतकऱ्याचा गोरा आहे मित्रांनो. बघू शकता, पायात बघू शकता, नंबर एक क्वालिटीचा गोरा आहे. कोणती जाती याची?
म्हैसूर.
म्हैसूर. म्हैसूर खिलार आहे मित्रांनो. बघू शकता. काय किंमत सांगितली याची?
35.
35,000. मागणी झाली का नाही आणखी?
चालते एक दोन झालं.
कितीपर्यंत मागितला?
ते 27 28.
27-28. 27-28 पर्यंत मागणी झालेली मित्रांनी. फायनल किती सांगता?
30.
30. फायनल 30,000 सांगताय मित्रांनो किंमत याची. बघू शकता पायात तुम्ही, नंबर एक क्वालिटीचा खिल्लार गोरा आहे मित्रांनो.
वासरू तिकडे आहे. बरोबर आहे का? ते वासरू वासरू
आपण एक खिल्लार आहे मित्रांनो म्हैसूरमध्ये मोठा. कसा आहे हो दातात हा?
हा तीन दात अजून.
आदात आहे का?
हे.
आदात बच्चा आहे मित्रांनो म्हैसूर. बघू शकता. बघू शकता वासर फुल करंटचं वासर मित्रांनो. नंबर एक क्वालिटी, छातीत बघू शकता एकदम भरलेला आहे मित्रांनो. अजिबात पोळी नाही मित्रांनो, घोडा आहे डायरेक्ट. बघू शकता मित्रांनो, शेपीत बी बघू शकता, पायात बघू शकता. एक नंबर क्वालिटीचं वासर आहे मित्रांनो.
घरी गेल्यावर ते लंगडं पांगडं ते तू तू बरं का.
पायात बघू शकता तुम्ही, अंगात जबरदस्त भरलेला गोरा आहे मित्रांनो. कुठलचे आहे तुम्ही?
आम्ही चिखली.
चिखलीचेच एक तुम्ही पण. काय किंमत काय सांगता याची?
60,000.
60,000. मागणी झाली का?
45.
45ची मागणी झालेली का? 45ची मागणी झालेली मित्रांनो. फायनल कुठपर्यंत देणार आहे?
53-54 पर्यंत.
फायनल 53-54 सांगताय मित्रांनो ते. समोरासमोर आल्यावर थोडंफार कमी जास्त होऊन जाईल त्याच्यात पण.
1000 2000 कमी करू.
बघू शकता मित्रांनो.
काय भाऊ, जे पहिलं पटले लोकांना डोक्यात बस.
नाव काय तुमचं?
गजानन पवार.
गजानन पवार. बघू शकता मित्रांनो वासरू कसं आहे. मोबाईल नंबर सांगा एकदा.
93 567 26 804.
93 567 26 804 mobile number मित्रांनो त्यांचा. आवडल्यास संपर्क करू शकता.
फुल करंट आहे त्याला, पण पब्लिकमध्ये त्यामुळे हे नाही करू राहिलो.
फुल करंटचं वासरू मित्रांनो. मला म्हणताय फुल करंट द्यायला. बघू शकता.
बघू शकता मित्रांनो, लाल कंधार जातीचे गोरे मित्रांनो हे बघू शकता. नंबर 1 क्वालिटीचे गोरे बैल आहे मित्रांनो या दावणीला. बघू शकता, खतरनाक क्वालिटीचे बैल आहे दावणीला.
तू येड्या राय.
मोठ्या मापाचे बैल जोड्या मित्रांनो. हे पण आपल्याचे का इकडं?
हा, ये लाल.
हे का? बघू शकता मित्रांनो. कोणची दावणी म्हटले?
आजगर सिद्धा बडी.
आजगर शेठ दाभाडी यांची दावण आहे मित्रांनो ही. खूप मोठ्या मापाचे बैल जोड्या त्यांच्या दावणीला. बघू शकता तुम्ही. बघू शकता मित्रांनो, समोरील गोरे नागोरी जातीचे गोरे. बघू शकता, नंबर 1 क्वालिटीचे गोरे मित्रांनो. काय किंमत काय सांगितली हो यांची?
यायचे 80,000.
80,000. 80,000 किंमत सांगितलेली मित्रांनो हे नागोरी गोरे यांची. बघू शकता तुम्ही, एक नंबर क्वालिटीचे गोरे मित्रांनो हे. गरम रक्ताचे वासरे मित्रांनो. बघू शकता. दातात कसे?
बिंदात बिंदात.
बिंदात वासरे मित्रांनो. मागणी झालेली का?
हा, झालेली मग.
झाली का? कितीपर्यंत मागणी झाली?
65 कोणी 60 कसे मागते.
65 पर्यंत मागणी झालेली मित्रांनो यांची. बघू शकता. फायनल किती सांगता मग तुम्ही?
फायनल 75.
फायनल 75 का? फायनल किंमत 75,000 आहे मित्रांनो यांची. बघू शकता, एक नंबर क्वालिटीचे. वाकराला आणलेले आहे का?
नाही नाही, आणेल नाही.
टांग्याला
कायलाच आणेल नाही. बच्चे आहे ते.
झोपलेलेच नाही मित्रांनो. बघू शकता, नंबर 1 क्वालिटीचे वासरे मित्रांनो. बघू शकता. कोणतं काय म्हटलं आपलं?
खडकी खडकी.
खडकी. खडकीचे व्यापारी मित्रांनो. हे नाव सांगा तुमचं.
आपलं सांगू का वाढला सांग मग.
तुमचं सांगा तुमचं.
कौसरच्या आयुष्य भंडारे, खडकी.
खडकीचे व्यापारी मित्रांनो. बघू शकता. प्रत्येक रविवारी राहते का तुमची दावण?
हा, प्रत्येक दावण राहते.
किती आणले होते आज?
आज चार आणले होते आम्ही.
किती विकले?
दोन इकले सारखे आता हे.
हे विकल्यासारखे आहे का?
हा,
कितीपर्यंत विकले?
हे दोन कमी 70ला.
2 कमी 70ला विकलेले मित्रांनो. हे विकल्यासारखेच आहे. बघू शकता तुम्ही. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9373082374.
मोबाईल नंबर मित्रांनो त्यांचा. व्यापार करतात. कोणत्या कोणत्या बाजाराला दावण राहते तुमची?
आमची दावण राहते वडूज बाजारला, गेवराईला.
गेवराई बाजार, वडूज बाजार आणि राजूर बाजार.
राजूर.
3 बाजार करता का?
हा, तीन बाजार.
3 बाजाराला दावण असते मित्रांनो त्यांची. अजून कोणते आपले?
हे दोन आहे.
हे दोन आहे का? गावरान.
हा हा, या हळीमध्ये आहे ना.
गावरान आहे गे हळीमध्ये का?
हा.
बघू शकता मित्रांनो, नंबर क्वालिटीचे वासरे हे पण अंगात भरलेले मित्रांनो. बघू शकता,
दोन हा दाबेल, दोन दात बिनदात.
दाबलेले आहे का? दाबे. हा दोन दात आहे का?
हा हा बिनदात.
एक दोन दात, हा बिनदात आहे मित्रांनो.
नाही नाही, दोनच म्हणणं पडतं ना दादा.
बघू शकता तुम्ही, दोन दात बिनदात गोरे बघू शकता तुम्ही.
मागून घे.
पाठीमागून पण बघू शकता मित्रांनो. अंगात भरलेली होणारे बैलजोडी मित्रांनो, ही खूप मोठी बैलजोडी होणारे मित्रांनो. बघू शकता, एक नंबर क्वालिटीचे गोरे मित्रांनो. यांची काय किंमत सांगता?
यायची 75.
75. मागणी झाली का यांची?
हा, यायची बी झाली मागणी 65.
65,000ची मागणी झालेली आहे मित्रांनो यांची पण. बघू शकता.
गेले मी.
काय फायनल किती सांगता मग?
फायनल 70 घे, नाही द्यायचे.
70च लय कमी ना जादा?
कमी नाही जादा नाही.
फायनल 70,000 सांगताय मित्रांनो, पण समोरासमोर आल्यावर थोडाफार कमी जास्त होऊ शकते मित्रांनो. बघू शकता, नंबर एक क्वालिटीचे गोरे मित्रांनो. हे आणलेले कामाला, वाखराला, बैलगाडीला,
हा, हे पुऱ्या कामाला आणले. वाकराला, बैलगाडीला, पळप्याला.
सगळ्या कामाला आणलेले बैलजोडी गोरे मित्रांनो. हे गॅरंटी असं ना पूर्ण कामाची, मारण्याची गॅरंटी,
पुरे गॅरंटी. हो, मारायची बसायची गॅरंटी.
पूर्ण कामाची गॅरंटी घेताय मित्रांनो व्यापारी. बघू शकता तुम्ही, नंबर एक क्वालिटीचे गोरे. मोबाईल नंबर सांगा एकदा परत एकदा.
9373082374.
हा मोबाईल नंबर आहे मित्रांनो त्यांचा, आवडल्यास संपर्क करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, समोरील खिल्लार वासर आहे, राजूर बाजारात आलेले दावण आहे मित्रांनो. खिल्लार शर्यतीचे वासर आहे मित्रांनो. हे समजे किती आणले होते आज?
आज 8-9 आणले होते,
8-9 आणले होते का? किती विकले पण?
2-3 विकले.
2-3 विकले का? 2-3ची विक्री झालेली मित्रांनो. 8-9 वासर दावणीला आहे मित्रांनो त्यांच्या.
इंदा या बादशा बरोबर काढ ना.
बघू शकता, नंबर एक क्वालिटीचे वासर आहे मित्रांनो. पूर्ण पूर्ण आदत बच्चे आहे ना?
हो, सगळे आधा.
हा, आधा आधा आधा.
पूर्ण आदत बच्चेच दावण आहे मित्रांनो त्यांची. बघू शकता वासर पूर्ण शर्यतीचे, पूर्ण शर्यतीचे वासर आहे मित्रांनो. नाव सांगा तुमचं, पूर्ण नाव सांगा.
हा, शौकत सेठ दाभाडी.
दाबडीचे व्यापारी मित्रांनो हे. प्रत्येक रविवारी यांची दावण राहते मित्रांनो राजूर बैल बाजारामध्ये. बघू शकता खिल्लार वासरे, नंबर क्वालिटीचे वासरे. काय किंमत काय सांगते यायची?
यांची 46.
मागणी झाली का?
मागणी झाली 35-35ची,
कुठपर्यंत मागणी झाली? 35,000ची मागणी झालेली मित्रांनो यांची. फायनल कुठपर्यंत सांगता?
40 पर्यंत सोडून.
40 फायनल सांगते मित्रांनो.
बघू शकता वासराचं करंट, फुल करंटचे वासरे मित्रांनो हे बघू शकता. हे पण नंबर एक क्वालिटीचे वासरे मित्रांनो. हे एकटाच आहे का?
हा एक
हो का? याची काय किंमत सांगता?
याचे 32,000.
32,000. बघू शकता मित्रांनो, वासराचं करंट बघू शकता, फुल करंटचं वासर मित्रांनो. हे मागणी झाली याची कुठपर्यंत मागला?
हो. 22ला 24ला माग राहिलं.
22-24ची मागणी झालेली मित्रांनो याची. फायनल काय सांगते?
फायनल 28ला देऊन टाक.
फायनल 28,000 सांगताय मित्रांनो व्यापारी. बघू शकता एक नंबर क्वालिटीचं वासरू मित्रांनो. पायात बघू शकता मित्रांनो, बघू शकता. मोबाईल नंबर सांगा एकदा.
या 83 83 08 54 17 94.
हां, मोबाईल नंबर मित्रांनो त्यांचा, केव्हाही संपर्क करू शकता.
त्यांचा
तुमचा बघू शकता मित्रांनो, नागोरी जातीचे वासरे आहे. बिंदात आहे का हो?
हा.
दोन्ही बिंदात गोरे मित्रांनो, बघू शकता. समोर वाढा थोडेसे, बाबाला जाऊ द्या. नंबर एक क्वालिटीचे गोरे मित्रांनो, बघू शकता. नागोरी जातीचे वासरे आहे.
तुम्हाला बाजारात म्हणजे चिंचोली.
कुठलचे? चिंचोली कोणती? निपाणी का?
हा.
शेळके आहे का?
शेळकी.
शेळके. बघू शकता मित्रांनो. आणलेले आहे का कशा कामाला?
नाही.
कोणत्याच कामाला नाही आणलेले.
नाही, एकदा बैलगाडीला आणली.
टांग्यात बैलगाडीला आणले का टांग्याला आणले?
टांग्याला बैलगाडीला आणलेली नाही. ते कुठे दादा कुठे?
टांग्याला आणले का? टांग्याला आणलेले मित्रांनो गोरे. किंमत काय सांगता यांची?
70,000.
70.
हा.
मागणी कुठपर्यंत झालेली?
60-65.
60-65 पर्यंत मागणी झालेली का? 60-65 पर्यंत मागणी झालेली मित्रांनो यांची. फायनल किती सांगता? फायनल किंमत? फायनल 65. फायनल 65,000 आहे मित्रांनो किंमत त्यांची. समोरासमोर आल्यावर थोडेफार कमी जास्त होऊन जाईल. बघू शकता तुम्ही. मोबाईल नंबर सांगा तुमचा एकदा.
मावा नंबर.
एकदम गरीब गोरे मित्रांनो, मारण्याची पूर्ण गॅरंटी घेत आहे मालक.
सांगा नंबर, सांगा ना,
हो सर, नंबर सांगा.
सांगा नंबर.
88 88 77
88 88 77 61 13. या शेतकऱ्याचा मोबाईल नंबर आहे मित्रांनो, आवडल्यास संपर्क करू शकता. हे बघू शकता मित्रांनो, गावरान हा एकटा आहे का? गावरान जातीची गोरे मित्रांनो, बघू शकता. पण एक नंबर क्वालिटीची गोरे, नंबर एक क्वालिटीची गोरे मित्रांनो. पाठीमागून बघू शकता, पायात एकदम क्लिअर आहे, शेप बी क्लिअर आहे. दाती किती आहे? हे दोन दात, ते बिंदात आहे. पलीकडचा
बिंदात बिंदात ते दोन दाते पलीकडं.
तो दोन दात, एकच बिंदात आहे का?
हां, हे दोन्ही अलीकडे बिंदात.
हे जोड आहे ना अलीकडची?
हा जोड.
अलीकडची जोड आहे मित्रांनो, पलीकडचा एकच आहे. बघू शकता तुम्ही. कामाला आणलेले आहे का?
शेकड्याला चालू करले. हा, शेकड्याला.
सगळ्याला आणले का? सगळ्या टांग्याला आणलेले आहे मित्रांनो गोरे, बघू शकता. काय काय किंमत सांगताय जोडीची अलीकडच्या? 65,000. 62 का 65? 65,000 का? मागणी कितीपर्यंत झालेली? मागणी झाली काही?
ह्या 50ला मागितली.
50ची मागणी झालेली आहे मित्रांनो. फायनल किती सांगता मग?
फायनल.
55,000 फायनल सांगता मित्रांनो मालक, बघू शकता. आणि ते एकट्याची, त्याची काय किंमत आहे?
त्याचे
42. त्याची मागणी झालेली काही? कितीपर्यंत मागितलं?
32.
32. 32,000ची मागणी झालेली आहे मित्रांनो. फायनल किती सांगता त्याची? 35,000 फायनल. 35,000 फायनल म्हणताय मित्रांनो. बघू शकता तुम्ही गोरे, एकदम गरम गोरे मित्रांनो तिन्ही पण, बघू शकता. मोबाईल नंबर सांगा एकदा.
91 68 27 34 94.
91 68 27 34 94 मालकाचा मोबाईल नंबर आहे मित्रांनो, आवडल्यास संपर्क करा. बघू शकता मित्रांनो, समोरील गोरे नंबर एक क्वालिटीचे गोरे. पायात बघू शकता. वाडा धर पुढं, थोडंसं पुढं वाडा. बघू शकता मित्रांनो पायात. बस बस आणा वापस.
लाल कंधार आहे ना हे? लाल कंधार जातीचे गोरे मित्रांनो हे. दातात कसे आहे हो? हा, दोन दोन दात दोन्ही पण का? दोन दोन दात गोरे मित्रांनो. खूप मोठी बैलजोडी होणारी आहे, बघू शकता तुम्ही. समोरून बघू शकता, एक नंबर क्वालिटीचे गोरे आहे बघू. किंमत काय सांगितली? किंमत 90,000.
90.
मागणी झालेली आहे का? कितीपर्यंत मागणी झाली?
75.
75पर्यंत मागणी झालेली आहे मित्रांनो यांची. फायनल किती सांगता? फायनल किती सांगितली?
फायनल फायनल 75.
फायनल 75 सांगितले का? फायनल 75 सांगताय मित्रांनो ते, बघू शकता. गाव कोणतं तुमचं म्हणलं?
बरळखेडा.
भरडखेडा. नाव काय तुमचं?
ताकम अभिमान ताकमोर.
भरडखेडचे शेतकरी मित्रांनो हे, बघू शकता तुम्ही. मोबाईल नंबर सांगा बरं का एकदा.
7350868553.
ओ रोहित पवार, आम्हाला घ्या.
हे घ्या, हे खामखेडचे व्यापारी मित्रांनो, बघू शकता, खतरनाक व्यापारी मित्रांनो हे.
लाल कांदा रे.